राज्यात बीड जिल्हा सध्या चर्चेत आहे. तो तिथल्या मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या अपहरण आणि नंतर काही तासातच निर्घृण हत्या या धक्कादायक प्रकरणामुळे. संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण केंद्राच्या संसदेपासून ते राज्याच्या विधानसभेत अशा दोन्ही हिवाळी अधिवेशनात उचलून धरलं गेलं. याच प्रकरणाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. राज्यात महायुती सरकारच्या विरोधात असलेल्यांनीच नाही तर सत्तेत असलेल्यांनीही या घटनेचा पिच्छा पुरवला. या घटनेला राजकीय मुलामा चढवत त्यानिमित्ताने आपल्या स्थानिक राजकारणाचा बांबूही रोवून पक्का करण्याचा प्रयत्न सुरेश धस, sandeep kshirsagar यांच्यासारख्या नेत्यांनी केला. हा झाला एक भाग. अशा घटनांवरून राजकारण तर होतच राहील, पण आरोपींना शिक्षा होणार की नाही आणि होणार तर कधी, या स्थानिकांसह अख्ख्या महाराष्ट्राला पडलेला हा प्रश्न. पण यावर लवकरच तोडगा निघेल अशी शक्यता दिसू लागली. ती कशामुळे, तर बीड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकपदी नुकतीच IPS अधिकारी navneet kanwat या एका सिंघम अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली आहे. कावत यांच्या नियुक्तीमुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा लवकर छडा लावला जाईल असा आशावाद बीडकरांमध्ये निर्माण झालाय. या हत्येमुळे अस्थिर झालेला बीड जिल्हा पुन्हा स्थिरावेल का? कोण आहेत navneet kanwat ज्यांना ही जबाबदारी दिली गेली आहे, हेच पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. सुरुवात करूयात बीडच्या सध्याच्या परिस्थितीपासून. विविध अवैध धंद्यांचे माहेरघर अशी बीड जिल्ह्याची ओळख अलीकडच्या काळात झाली. यात या जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणामुळे त्यावर शिक्कामोर्तब झालं. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होत असतानाच हा प्रकार घडल्यानं विरोधकांनी सुद्धा हे प्रकरण भयंकर लावून धरलं. बीडचा बिहार होतोय असे आरोपही झाले आणि हा जिल्हा अधिकच बदनाम करण्याचा प्रयत्न झाला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचे विश्वासू सहकारी असलेले walmik karad यांचा हात असल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. त्यामुळे मुंडेंवरही निशाणा साधला गेला. त्या तपासातून समोर आलेल्या CCTV फुटेजच्या पुराव्यांमध्ये दोन पोलीस अधिकारीही सामील दिसल्यानं एकूणच पोलिसांच्या आरोपीसोबतच्या संबंधांवरही शंका उपस्थित झाली. हा एकच प्रकार नाही तर इतरही गुन्ह्यात पोलिसांचा सहभाग असल्याच्या बातम्या हळूहळू पुढे येऊ लागल्या आहेत. पोलिसांकडून आरोपींना पाठीशी घातलं जातं, एकतर्फी गुन्हे दाखल केले जातात असे आरोप स्थानिकांकडून होताना दिसत आहेत. अशा सर्व प्रकारामुळे जिल्ह्यातील नागरिकांचा पोलिसांवर विश्वास राहिलेला नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. सरपंच देशमुख यांच्या हत्येच्या निमित्ताने बीडमधले असे सर्व प्रश्न समोर आल्यानं जिल्ह्यातल्या कायदा सुव्यवस्थेवर नागपुरात झालेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान सभागृहात सलग 3 दिवस वादळी चर्चा झाली. त्यावर विधानसभेत मुख्यमंत्री फडणवीस यांनी निवेदन दिलं. या प्रकरणामुळे संपूर्ण बीडमध्ये चिघळलेल्या परिस्थितीची गांभीर्याने दखल घेत या प्रकरणाशी संबंधित 2 पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित सुद्धा केलं गेलं. तसंच IG स्तरीय SIT आणि न्यायालयीन चौकशी करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. त्यानंतर पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची देखील तडकाफडकी बदली करण्याचेही आदेश त्यांनी दिले. आता बारगळ यांच्या जागी IPS अधिकारी navneet kanwat यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बीडचं गुन्हेगारी साम्राज्य देशमुख प्रकरणामुळे चव्हाट्यावर आलेलं असताना ते सावरण्यासाठी झालेली navneet kanwat यांची नियुक्ती ही त्यांच्यासाठी अर्थातच चॅलेंजिंग असणार आहे. पण अशा अस्थिर परिस्थितीत navneet kanwat यांचीच निवड का झाली असेल हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर त्यासाठी पाहू कशी राहिली आहे कावत यांची आतापर्यंतची कारकीर्द.
तर कावत हे 2017च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत. ते मूळचे राजस्थानचे. त्यांचे वडील रेल्वेचे सेवानिवृत्त अधिकारी. वडिलांशी रेल्वेत नोकरी असल्यानं नवनीत यांचं शिक्षण एकाच ठिकाणी झालेलं नाही. त्यांचं 6वी पर्यंतचं शिक्षण मुरादाबादमध्ये झालं, तर 12वी पर्यंतचं शिक्षण चित्तोडगडच्या मिलिटरी स्कूलमध्ये झालं. अतिशय हुशार नवनीत यांना त्यांच्या वडिलांनी एक चॅलेंज दिलं होतं की त्यांनी 10वी, 11वी आणि 12वी अशा तिन्ही वर्गात पहिलं येऊन दाखवावं. नवनीत यांनी ते स्वीकारलं आणि जिद्दीनं अभ्यास करून ते पूर्णही केलं. 12वी नंतर त्यांनी IITत प्रवेश केला. तिथे त्यांनी बीटेकचं शिक्षण घेतलं. त्यानंतर ते सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून एका खाजगी कंपनीत नोकरीला होते. त्या दरम्यानच त्यांनी स्पर्धा परीक्षांचाही अभ्यास सुरू केला. परीक्षेचा नीट अभ्यास करता यावा म्हणून मग ते दिल्लीत दाखल झाले. प्रचंड मेहनत करून त्यांनी एकदा नाही तब्बल 3 वेळा UPSC crack केली. सुरुवातीला ते IAS बनले, नंतर IRS आणि त्यानंतर 2017 मध्ये त्यांची IPS म्हणून निवड झाली. रुजू झाल्यानंतर त्यांची काही काळ लोणावळ्याला पोस्टिंग होती. सध्या ते छत्रपती संभाजीनगर इथं पोलीस उपायुक्तपदी कार्यरत होते. पण बीडमधल्या वाढत चाललेल्या गुन्हेगारीवर आळा बसवण्यासाठी आता त्यांची जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. बीडच्या प्रकरणावरून महायुती सरकारवर विरोधक सुद्धा तुटून पडलेले असताना देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत निवेदन दिलं. या प्रकरणात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे हात असलेल्या सर्वांवरच मोक्का लावण्यात यावा आणि यापुढे असे प्रकार सहन केले जाणार नाहीत असं सांगत त्यांनी विरोधकांचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न केला. आता या हत्याकांडाची 2 प्रकारे चौकशी केली जाणार आहे. एक पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात SIT चौकशी होणार आहे, तर दुसरी चौकशी ही न्यायालयीन असणार आहे. पण ही चौकशी पूर्ण होण्यासाठी 3 ते 6 महिन्यांचा कालावधी लागण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. आतापर्यंतच्या तपासात पोलिसांचा हलगर्जीपणा दिसल्यानं बीडच्या पोलीस अधीक्षकांची बदली करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांना घ्यावा लागला. त्यांच्या जागी असलेल्या कावत यांच्या समोर आता संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना पकडण्याबरोबरच बीडमधील खंडणी बहादरांची दहशत संपवणं आणि तसंच इथली गुन्हेगारी मोडून काढण्याचं मोठं आव्हान असणार आहे. आता तेही सर्व आव्हानं कशी पेलतात हे येत्या काळात समोर येईलच, पण त्यांच्या येण्याने बीडची परिस्थिती बदलेल का किंवा त्यात काही फरक पडेल का याविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.